नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्याचं नियोजन श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं करण्यात येत आहे. या अनुषंगानं नुकतीच बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मनात नेमकं उदयनराजेंचा वाढदिवस कसा साजरा करूयात या संदर्भात करावयाच्या सर्वच बाबींवरती चर्चा करण्यात आली. एकूणच या चर्चेमधून सातारा लोकसभा तसेच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं मिळवलेल्या घवघवीत यशामुळं या सर्वही 8 आमदारांचा सन्मान सोहळा, याचबरोबर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी या एकूणच सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये किंग मेकरच्या भूमिकेमध्ये बजावलेली त्यांची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी कामगिरी, एकूणच या सर्व गोष्टींचा सुवर्णमध्य साधत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा प्रस्ताव हा सुनील तात्या काटकर यांनी सर्व कार्यकर्त्यांसमोर मांडलेला आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहाने या संकल्पाला तडीस जाण्यासाठीचा प्रयत्न सुरू केला आहे. या संदर्भात कार्यक्रमांचं नियोजन, त्यांच्या वेळा घेण्याचं काम सुरू आहे. वास्तविक स्वरूपात या संदर्भात अधिकृत पत्रकार परिषद घेऊन नेमक्या कार्यक्रमाची रूपरेषा सुनील तात्या काटकर कळवणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. एकूणच श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा 24 फेब्रुवारी रोजी वाढदिवस मोठ्या दिमाखदार सोहळ्यानं संपन्न होत असतो. महाराजांच्या वाढदिवसाची वाट चातकासारखी सर्वच उदयनराजे प्रेमी पाहत असतात. एकूणच सातारा जिल्हावासियांसाठी पर्वणी ठरणारा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस हा मोठ्या थाटामध्ये साजरा होणार आहे, यात शंकाच नाही. एकूणच या संदर्भात उदयनराजे मित्र समूहाच्या वतीनं नेमकी कार्यक्रम कोणत्या स्वरूपाचे घेतले जाणार त्या संदर्भातली प्राथमिक माहिती ही सुनील तात्या काटकर यांनी Guruchya batmyanशी बोलताना दिलेली आहे. काय म्हणाले सुनील तात्या हे आता आपण पाहूयात.
शिवजयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत असतो. 19 तारखेला, 19 तारीख ते 24 तारखेपर्यंत महाराजांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि शिवजयंतीच्या निमित्तानं आपण विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवत असतो. खास करून ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये लोकोपयोगी, सामाजिक, शैक्षणिक आणि गोरगरीब जनतेला उपयोगी पडतील अशा पद्धतीच्या उपक्रमाचं नियोजन या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या लोकसभा निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पाडल्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीला घवघवीत असं यश संपादन झालं. आणि श्रीमंत छत्रपतींचा वाढदिवस म्हणजे एक मोठा उत्साह असतो आणि त्या उत्साहामध्ये आम्हा सर्व मंडळींना म्हणजे सर्व आम्ही उदयनराजे मित्र समूहातील प्रमुख मंडळी सगळे आम्ही बसलो आणि सगळ्यांच्यामध्ये मग त्यात सगळ्या पक्षाची लोकं आली. म्हणजे विचार वेगळे असले तरी छत्रपती उदयन महाराजांच्यावर प्रेम करणारा एक वेगळा वर्ग आहे आणि सगळ्यांचा विचार विनिमय होऊन असं म्हणजे एक संकल्पना आम्ही सुचवलेली आहे की बाबा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, खास करून दोन्ही उपमुख्यमंत्री मूळचे सातारचे, श्रीमंत छत्रपतींचा वाढदिवस साजरा आणि आटीच्या आटी आमदार या ठिकाणी महायुतीचे निवडून आल्यामुळं महाराजांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्व जिल्हावासियांच्या वतीनं त्यांचा सत्कार, त्याचबरोबर राज्यसभेचे आपले नितीन काका पाटील यांची निवड झाली, त्यांचाही सत्कार, असा सगळा योग एकत्रित आणण्याचा आमचा विचार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढील आता मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, कारण कार्यक्रम असतात पण तरीसुद्धा छत्रपती उदयन महाराजांचा कार्यक्रम म्हणल्यानंतर आम्ही त्यांना गळ घालून ती तारीख त्या तारखेला ते आले पाहिजेत या पद्धतीचं नियोजन करणार आहे. सगळे मित्रसमूहातील आमचे या ठिकाणी सुशीलदादा मोजर आहेत, विजयराव नायकवडी आहेत, महेशराव डॉक्टर गुरव आहेत, आमचे माजी नगराध्यक्ष नासिरभाई शेख असतील, विजूभाऊ यादव असतील, पंकज चव्हाण असतील, संग्राम बर्गे असतील, सगळे संतोषराव कनसे, सगळी जी प्रमुख मंडळी आहेत सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रित आम्ही जिल्ह्यातली जमलो होतो. आणि कमी वेळेमध्ये तुम्ही आता सगळ्यांनी बघितलं असेल की पूर्ण हॉल भरलेला होता आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा एक मनोदय, त्यांनी जी कल्पना मांडली की माझा वाढदिवस साजरा करत असताना हार, तुकडे, बुके, फुलं वगैरे असं न करता जिल्ह्यातील गोरगरीब समाजातील मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी वह्या, पुस्तकं, पेन वगैरे म्हणजे शालेय उपयोगी वस्तू मला त्या ठिकाणी भेट द्या. आणि आमचं टार्गेट आहे, टार्गेट म्हणण्यापेक्षा आम्ही त्या आल्या न आल्या महाराजांसाठी तर आव्हान केले म्हणजे मोठ्या प्रमाणात येणार. आम्हाला ट्रक ट्रक भरून देणारी मंडळी आहेत महाराजांच्या वाढदिवसानिमित्त. आणि आम्ही तो जवळजवळ आमचा वर्षभर कार्यक्रम चालतो परत, म्हणजे महाराजांच्या दुसऱ्या वाढदिवसापर्यंत ते वह्याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या त्या गावामधनं वाटत असतो. अशा पद्धतीचं आमचं चांगलं नियोजन झालं आहे. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आमचा नियोजित पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर अधिकृत तुम्हाला पत्रिका दिली जाईल आणि मग त्या कोण येणार आहे कोण नाही येणार आहे ही सगळी माहिती आपल्याला मिळेल. आणि पुन्हा एकदा नियोजनाच्या बैठकीचं नियोजन झाल्यानंतर एक आम्ही प्रेस घेऊ आणि त्यावेळेला आपल्यासमोर सादर करू.